पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र पौर्णिमेला करा हे सोपे उपाय. पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी काळे तीळ, कपडे आणि अन्नदान करावे. पौर्णिमेच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करावे. शिवलिंगावर कच्चे दूध, तीळ, बेलपत्र, धतुरा अर्पण करावा. चैत्र पौर्णिमेला कावळ्यांना खाऊ घातल्याने पूर्वजांना शांती मिळते. पितृदोष दूर करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र पौर्णिमेला तुम्ही हे सोपे उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.